जय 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 भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय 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 शिवाजी.
या ठिकाणी या कार्यक्रमासाठी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आदरणीय यशराजजी काळे, जयवंत शेठ घोडके, त्याचप्रमाणे अरुणजी लांडगे साहेब हे उपस्थित आहेत.
आपण या शिवजन्मभूमीने पुनीत झालेल्या पावनभूमीमध्ये सर्वजण मालवण येथील राजकोट किल्ल्यावरती शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा भ्रष्टाचारामुळे अचानक कोसळला त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. त्या निमित्ताने माजी आमदार आदरणीय बाळासाहेबजी दांगट साहेब, आमचे सर्वांचे नेते आदरणीय चौगुले साहेब, आदरणीय लेंडे साहेब, सत्यशील दादा शेरकर, माऊली शेठ खंडागळे, सर्वच मान्यवर, मग राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुरेखाताई वेटेकर असतील, मुंडेताई असतील, शिंदेताई असतील, डोंगरेताई असतील, सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींना, भुजबळताई असतील, आज या ठिकाणी आपण सर्वजण संतप्त भावनेने या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण पाहिलं की 8 दिवसापूर्वी, जो 8 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण देशाचे पंतप्रधान, सॉरी 8 महिन्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते झालं होतं. खरं तर नरेंद्र मोदीजींचं पाऊल हे महाराष्ट्रासाठी धोक्याचं आहे, कारण ज्या ज्या वेळेस ते महाराष्ट्रामध्ये आले त्या त्यावेळेस काहीतरी विपरीत अशा घटना घडलेल्या आहेत. मग कोणत्याही परिस्थितीत ते आले त्या त्यावेळेस विपरीत अशा घटना घडलेल्या आहेत. आपण पाहतो की हे जे युती सरकार आहे, हे युती सरकार अनैतिक मार्गाने सत्तेवरती आलेलं आहे. हे युती सरकार आहे हे गद्दारीच्या पायावरती सत्तेवर आलेलं आहे. हे युती सरकार आहे हे भ्रष्टाचाराच्या पायावरती सत्तेवरती आलेलं आहे. हे जे युती सरकार आहे हे अविश्वासाच्या पायावरती सत्तेवरती आलेलं आहे. म्हणून आपण सर्वांनी महाराष्ट्रातील जनतेने या युती सरकारचा जाहीर असा निषेध केला पाहिजे. आपण पाहतो की हे अनैतिक सरकार असल्यामुळे जे भ्रष्टाचारी आहेत, जे दरोडेखोर आहेत, जे बलात्कारी आहेत किंवा विकृत मनोवृत्तीची जी काही लोक आहेत त्या लोकांवरती यांचा अजिबात धाक राहिलेला नाही. कारण धाक राहण्यासाठी मनामध्ये सचोटी लागते, मनाची जी भावना असते ती भावना पवित्र लागते, परंतु या सरकारची भावना पवित्र नाहीये.
या सरकारमध्ये फक्त भ्रष्टाचार जो करेल, जो गद्दारी करेल, त्या लोकांना फक्त या ठिकाणी बक्षिसं वाटली जातात. आपण पाहिलं की 2-2 वर्षाच्या मुलीवरती सुद्धा अत्याचार व्हायला लागलेले आहेत, परंतु त्यांना शिक्षा मात्र लगेच झाली पाहिजे, ती लगेच होत नाही. माझ्या आया बहिणी सुरक्षित राहिलेल्या नाही. 8 कोटी रुपयांचा हा जो पुतळा होता, आपण टीव्ही मध्ये ऐकतो की त्याच्यामध्ये 50% ही रक्कम ही लाच म्हणून स्वीकारली की काय, अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. आणि हे असताना ज्याला अनुभव नाही, फक्त आपली टिमकी मिळवण्यासाठी आणि फक्त भ्रष्टाचाराचे पैसे मिळवण्यासाठी अशी कंत्राटं दिली जातात. मग आपला कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, तुमचं संसद भवन असेल, ह्या ज्या काही इमारती आहेत यांना सुद्धा भ्रष्टाचाराचं ग्रहण लागलेलं आहे. आपण पाहतो की जो मुंबई गोवा मार्ग आहे त्याच्यामध्ये सुद्धा भयंकर असा भ्रष्टाचार होत आहे. दरवर्षी त्याच्यावरती अनेक कोटी रुपये खर्च केले जातात, परंतु हा माझ्या महाराष्ट्रातील जनतेला कधी हा मार्ग सुखकर झालेला नाही. प्रत्येक काम पहा, सगळ्या कामांमध्ये भ्रष्टाचार होत आहे. आपण पाहिलं की परवाच्या दिवशी आम्ही सर्वजण शिवनेरीच्या पायथ्यावरती जे माझे कोळी बांधव आहेत, 1600 कोळी बांधव आहेत, त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी गेलेलो आहोत. त्या ठिकाणी मी ऐकलं वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आंबेडकर साहेब त्यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे, सर्वात मोठा व्हाईट कॉलर दरोडा महाराष्ट्राच्या तिजोरीवरती या भ्रष्टाचार युती सरकारने टाकलेला आहे. मतांना सर्व सर्व पैसे वाटता येत नाही आचारसंहितेमुळं, म्हणून महाराष्ट्राच्या तिजोरीवरती टाका टाकायचा आणि त्याच्यामध्ये पैसे कमी पडत होते की म्हणून काय, माझ्या आदिवासी जनतेचे जे लोक डोंगरामध्ये राहतात, दऱ्या खोऱ्यात राहतात, त्यांच्या हक्काचं जे आदरणीय पवार साहेबांनी जे 9% बजेट दिलेलं आहे, त्या 9% बजेटवरती सुद्धा यांनी दरोडा टाकला आणि ते पैसे या लाडक्या बहिणीसाठी वर्ग केले. तुम्हाला द्यायचेच होते तर दुसऱ्या कोणत्या तरी मार्गाने काढायचे होते, परंतु माझ्या आदिवासी गोरगरीब कातकरी समाज असेल, कोळी समाज असेल, भिल्ल समाज असेल, या लोकांच्या आया बहिणींच्या लहान मुलांच्या तोंडचा घास तुम्ही हिनावून घेतलेला आहे. तुम्हाला ही जनता, आदिवासी जनता कधीही माफ करणार नाही. नुसती आदिवासी जनता सोडा, आम्ही महाराष्ट्रातील शिवभक्त कधीही माफ करणार नाही. ज्या दिवशी पुतळा पडला आमच्या काळजाचे तुकडे तुकडे झाले, मन छिन्न विषिन्न झालं. का तर शिवछत्रपतीची जी आमच्या मनामध्ये जी भावना आहे ती भावना अत्यंत पवित्र आहे आणि ह्या भ्रष्टाचाराने त्या पवित्र भावनेला तडा गेला. आणि म्हणूनच माझा महाराष्ट्रातील जनता, माझ्या आया बहिणी, शिवछत्रपती प्रेमी हे कधीही या सरकारला सुखाने राहू देणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार.